गंमत बघा ना, जे लांब आहेत त्यांना जवळ यायचंय, जे जवळ असतात त्यांना लांब जायचंय. खूप काही बोलून बसलो म्हणून काही लोक भीतायत, थोडं तरी बोलायला हवं होतं म्हणून काही लोक पचतावतायत. इन्स्टा स्टोरी बघायला तयार आहेत पण खरी स्टोरी ऐकायला तयार नाही. मीच का घ्यायचा पुढाकार हा प्रश्न काहींना, तर मी का घेतली माघार हा प्रश्न काहींना. आठवणींची जागा अहंकारानं कधी घेतली? जिथे ओलावा होता तिथं ठिणगी कधी पेटली? मान्य आहे काही विस्कटलेल्या गोष्टी पुन्हा आवरता येत नाही, पण एकदा ठेच लागली म्हणून काही परत सावरता येत नाही. लपवलेला तुकडा लावून बघा, कोडं आपोआप सुटेल. लपवलेला तुकडा लावून बघा, कोडं आपोआप सुटेल.